मुंबई काँग्रेसमध्ये बदलाचे आता वारे वाहू लागलेत अशा प्रकारे चर्चा सुरू आहे. मुंबई काँग्रेस अध्यक्ष बदलण्याची शक्यता आहे. वर्षा गायकवाड यांच्यावर पक्षातले नेते नाराज असल्याची चर्चा आहे. महापालिका निवडणुकीपूर्वी खांदेपालट होणार का, त्यामुळे अशी चर्चा सध्या सुरू झालेली आहे. तेव्हा मुंबई काँग्रेस अध्यक्ष बदलण्याची शक्यता आहे असं कळतंय. वर्षा गायकवाडांवर पक्षातले नेते नाराज आहेत अशी एक चर्चा कळती आहे. तर मुंबई काँग्रेस अध्यक्ष बदलण्याची शक्यता जर असेल तर नेमकी कोणाची नावं आता पुढे चर्चेमध्ये येतात हे सुद्धा बघावं लागणार आहे. वर्षा गायकवाड सध्या मुंबईच्या प्रदेश अध्यक्ष आहेत, काँग्रेस अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे मुंबई काँग्रेस अध्यक्ष जर बदलले तर वर्षा गायकवाड यांच्या जागी कुणाची वर्णी लागू शकते अशा अनेक बाबींवर आता चर्चा सुरू झाली आहे. मात्र काँग्रेसमध्ये सध्या बदलाचे वारे आहेत हे मात्र निश्चित आहे. तर काँग्रेसमध्ये सध्या बैठकांचं सत्र सुरू आहे. पुण्यामध्ये सुद्धा नुकतीच एक काँग्रेसचा मेळावा झाला, शिबिर घेण्यात आलेलं होतं आणि एकंदरीतच आगामी निवडणुकांसाठी आता काँग्रेसची सगळी तयारी सुरू झालेली आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुका या सर्वच पक्षांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे काँग्रेसमध्ये या दृष्टीने काही बदल होत आहेत का हे पाहावं लागणार आहे. मनशी पाठक आमच्या प्रतिनिधी सध्या आपल्याबरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. मनशी, वर्षा गायकवाडांवर पक्षातले नेते नाराज असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं वेगवेगळ्या मुद्द्यांवर होताना दिसतेय, त्यामुळे महापालिका निवडणुकांपूर्वी काही खांदेपालट होईल अशी एक सध्या चर्चा काँग्रेसच्या गोटामध्ये सुरू असल्याचं कळतंय. काय नेमके तपशील आहेत?
यापूर्वी मंगळवारी मध्ये जे काँग्रेस कार्यकर्त्यांचं पदाधिकाऱ्यांचं शिबिर झालं होतं त्या ठिकाणी रमेश चेन्निथला हे देखील उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेत सुद्धा आपण मुंबईमध्ये काही बदल करणार असल्याचं सूतोवाच केलेलं होतं आणि त्याच दृष्टीने आता पावलं टाकली जाऊ शकतात. मुंबई काँग्रेसमध्ये काही महत्वाचे बदल आपल्याला बघायला मिळू शकतात. एकंदरीतच खरं तर वर्षा गायकवाड यांचा चेहरा मुंबई काँग्रेसला मिळणं ही मुंबई काँग्रेससाठी मोठी आशा होती. मात्र मुंबईमध्ये वर्षा गायकवाड हे लक्ष द्यायला थोडा कमी पडत आहे किंवा त्यांचा संपर्क कार्यकर्त्यांशी पदाधिकाऱ्यांशी कमी पडतो आहे. मुंबई काँग्रेसला जे आवश्यक कार्यक्रम आहेत ते दिले जात नाहीये. सगळ्यात महत्वाचं मुंबईमध्ये मुंबई महापालिकेच्या दृष्टीने वेगवेगळे मुद्दे चर्चेत येत आहेत. म्हणजे.
ठीक, मनशी पाठक आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या. मनशी यांचा संपर्क तुटलाय. मुंबईमध्ये आता काँग्रेस अध्यक्ष बदलणार का या संदर्भात चर्चा सुरू झालेली आहे, त्यामुळे लवकरच हे बदल होतील असं एकंदरीत सध्याचं चित्र दिसतंय.
Zee चोवीस तास.